सुरुवातीच्या काळाकडे परत येतो. आता तुम्ही बरीच आंदोलनं केली आहेत, आपापल्या भूमिका अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवल्यात, नागरिकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलाय. मात्र हे सगळं करत असताना तुम्ही पाण्यासंदर्भात केलेली काही आंदोलनं असतील किंवा दुर्गंधी पसरत होती जुईनगरमध्ये त्या दरम्यान केलेली आंदोलनं, सगळी आंदोलनं कशी होती, आंदोलनाविषयी काय सांगाल या?
काय झालं माहिती आहे, मी मुंबईतून ज्यावेळी इथे राहायला आलो जुईनगरमध्ये, त्यावेळी जुईनगरमध्ये पाणी समस्या खूप मोठ्या प्रमाणात होती. म्हणजे आम्हाला पाणी प्यायचं आहे आणि काय म्हणतात ऊन वारा पाऊस या गोष्टी आयुष्यामध्ये घडत असतात, म्हणजे ज्या नैसर्गिक आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
ह्या गोष्टी घडत असताना तुम्हाला तुमची मूलभूत गरज, सिडकोने आम्हाला घर दिलं पण पाणी दिलं नाही.
हम्म, हम्म, हम्म.
पाणी आम्हाला टँकरनी मागवायला लागत होतं. आम्हाला लोकं राहायला आली ह्या पूर्ण जुईनगरमध्ये एक खूप कमी कुटुंब असतील राहायला आली मान्य लोक, पण पाणी हे मिळत नव्हतं.
हम्म.
मग त्यावेळी पाणी मिळवण्यासाठी आम्हाला कोपरखैरण्याला जावं लागलं. आणि तुम्हाला खरंच सांगतो की जी त्यावेळी लोकांच्या मनात ना एक धडपड होती आणि न्याय मिळवण्याची एक अपेक्षा होती की आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, आमच्यावर अत्याचार झाला नाही पाहिजे. तो जो काळ आहे ना दोन हजार दोन हजार एकचा, तो काळ आज सुद्धा असावा.
हम्म.
कुठला माहिती आहे की लोकांच्या मनामध्ये उद्रेक होण्याचा, कारण का ज्या चुकीच्या गोष्टी आहेत ना तुम्ही चुकीच्या बोलल्या गेल्या पाहिजे.
बरोबर.
त्यावेळी झालेला पाण्याचा प्रॉब्लेम ह्या जुईनगरमध्ये मागच्या वर्षापर्यंत सुद्धा होता. मागच्या वर्षी आम्ही तुम्हाला सांगू हंडा मोर्चा काढला, त्यावेळी महालक्ष्मी सोसायटीची लोकं आमच्या बरोबर होती. आणि पाण्याचा प्रश्न म्हणजे नव्याने झालेल्या सोसायटी सिद्धिविनायक, महालक्ष्मी, ओंकार पंचरत्न ह्या सोसायटी त्या आमच्या बरोबर होत्या. आणि त्या सोसायटीतील नागरिक, जुने नागरिक आज बऱ्याचशा प्रमाणात लोकं राहायला नाहीत तिथे. काही लोकं घर विकून निघून गेलेत, काही लोकं दुसरीकडे शिफ्ट झालेत, काही लोकांनी मोठी घरं घेतली आहेत. पण ज्यांना ह्या गोष्टी माहिती आहेत ना जुन्या, त्यांनाच माहिती आहेत की जुईनगरला पाण्याचा जो झालेला प्रॉब्लेम किती मोठ्या प्रमाणात होता आणि त्यावेळी आम्ही आंदोलन केलेले हे किती मोठ्या प्रमाणात होतं. त्यावेळी अशी पण परिस्थिती होती की आमच्यावरती सारखी भीतीचं वातावरण की गुन्हे दाखल करणार, ठीक आहे ना, काय पर्याय नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आता जर पाणीच मिळत नाही त्यापेक्षा एक गुन्हा अंगावर घेतलेला वाईट काय, अशी तर परिस्थिती झाली आमच्या.
बरोबर.
पण आता तात्काळमध्ये आमचा गाजलेला प्रकार होता एक हंडा मोर्चा, आणि हंडा मोर्चा एवढा मोठ्या प्रमाणात फेमस झाला की पालिकेच्या अधिकाऱ्यांना पण चुकीचं वाटलं की ठीक आहे बा, ही लोकं हंडा मोर्चा घेऊन येतात म्हणजे नक्कीच तिथे काहीतरी मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम झालेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि काय झालं माहिती आहे की मेन जी लाईन आहे जी मोरबे धरणाकडून येते ती पामबीच मार्गे जाते
हम्म, हम्म, हम्म.
आणि पामबीचवरून येणारी लाईन जुईनगरला, जुईनगरची रेल्वे ट्रॅक आहे ना, हे लास्ट टोक आहे. तिकडचे सेक्टर तेवीसच्या म्हणजे त्या कोपऱ्यातल्या ज्या सोसायटी आहेत बिना वगैरे किंवा पंचरत्नापासून ह्या महालक्ष्मी, ह्यांना नेहमीचा पाण्याचा प्रॉब्लेम होतो, किंवा गणेश मंदिर मार्ग ह्या साईडला पाण्याचा हा प्रॉब्लेम नेहमी राहत असतो. कारण का मोरबे धरणावरून येणारं पाणी आहे ना हे इथपर्यंत टोकापर्यंत सोयीस्कररित्या पोचत नाही. त्या पाण्याची जी वेग मर्यादा आहे ना ती जेव्हा नऊशे साठ किंवा एक हजारच्या वरती जाईल ना, म्हणजे तो प्रेशर क्रिएट होईल ना, त्यावेळीच आम्हाला पाणी मिळतं.
हम्म.
हं, हं, हं.
अन्यथा पाण्याचा जो प्रेशर आहे तो प्रेशर नसेल तर मग इथपर्यंत पाणी येत नाही.
नाही.
जुईनगरची टाकी आहे, जुईनगरच्या टाकीवरून जेव्हा पाणी येतं, एक तासभर पाणी असतं, ते पाणी इथपर्यंत व्यवस्थितरित्या पोचतं. पण काय होतं माहिती आहे, तिथे पण प्रॉब्लेम. काही लोक ज्यांच्या टाक्या अपूर्ण भरलेल्या आहेत ना, त्या पूर्ण पहिल्या भरल्या जातात आणि नंतर मग उर्वरित पाणी बाकीच्या लोकांना मिळतं. शटडाऊन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पाणी येणं अपेक्षित असतं, पण तो शटडाऊनचा जो त्रास आहे ना, तो दोन तीन दिवस भोगायला लागतो.
हं, हं, हं.
मी खरंच आताच्या असणाऱ्या अधिकाऱ्यांचा आभार मानेल की त्यांनी एक चांगल्या प्रकारचं नियोजन मार केलं आहे, जेणेकरून तो प्रॉब्लेम आज तर तागायत सुटत आलेला आहे. पण जर हा प्रॉब्लेम असाच पुढे चालू राहिला तर आम्हाला हंडा नाही, हंडा दंडा मोर्चा घेऊन यायला लागेल, हे नक्कीच सांगेल.